नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग गेले कित्येक महिन्यांपासून TRPच्या शर्यतीत अव्वल आहे. या मालिकेतील सायली अर्जुनसोबतच इतर पात्रांनी प्रेक्षकांच्या मनात घर केलं आहे. या मालिकेत रविराजची भूमिका अभिनेता सागर तळशीकर यांनी केली आहे. यात सागर यांनी वडिलांची भूमिका साकारली आहे. खरं तर ही भूमिका त्यांच्या खूप जवळची आहे, कारण अभिनय क्षेत्रात येण्याअगोदर sagar talshikar हे वकिली करत होते. फार कमी लोकांना माहीत आहे की त्यांना 3 मुले आहेत आणि त्यातील एक मुलगी अभिनेत्री आहे. sagar talshikar यांना 3 मुलं असून मृण्मयी आणि आर्जवी या 2 मुली तसंच अंजोर हा मुलगा आहे. sagar talshikar यांच्याच पावलावर पाऊल टाकत आर्जवीने मॉडेलिंग क्षेत्रात एंट्री केलेली आहे. कॉटन किंगच्या नामांकित ब्रँडच्या जाहिरातीत आर्जवी झळकली असून एका तेलुगू चित्रपटासाठी तिने अभिनय केला आहे. आर्जवीच्या सौंदर्यासाठी मराठी सेलिब्रिटींनाही भुरळ पडलेलं पाहायला मिळतं. संयोगिता भावे, राधिका विद्यासागर, सीमा देशमुख, कविता मेढेकर यांनीही तिच्या दिसण्याचं कौतुक केलेलं पाहायला मिळतं. आर्जवीने मराठी इंडस्ट्रीत नशीब आजमावं असेही मत sagar talshikar यांना चाहत्यांकडून करण्यात येते. ती या इंडस्ट्रीत दाखल झाली तर नक्कीच मोठं यश मिळवू शकेल असा विश्वास त्यांना आहे.